विधानसभेत 10, 15, 15 लाख रुपये खर्च येतो. ज्या ठिकाणी आमदार खासदार आहे ते आमदार खासदारांनी करावा, ज्या ठिकाणी आमदार खासदार नसतील त्यांनी पक्षाला मागावे. पण आपल्याला 50,000 एंट्री झाल्या पाहिजे, खासदारांनी लक्ष टाकलं पाहिजे. आपल्या आपल्या लोकसभेत 50-50 एंट्री झाल्या पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. नमो चषक दौरा केला पाहिजे. 28 फरवरीपर्यंत नमो चषक केला पाहिजे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा रिपीट करतो, गाव चलो अभियान 4 ते 11, 15 ते 25 पर्यंत महिला शक्तिवंदन, त्यानंतर 28 फरवरीपर्यंत नमो चषक. हे तीनही कार्यक्रम महिला, युवा आणि भाजपाच्या घर चलो जे 18 संघटनात्मक विषय आहे यामधून लोकसभेचा एक पूर्ण प्रवास, प्रचाराचा प्रवास पूर्ण होईल. आणि एकदा हे 20 दिवस 14 महिन्याची बरोबरी करणार 20 दिवस आहेत. या 20 दिवसात जे कार्य होईल ते 14 महिने जेवढं कार्य झालं नाही तेवढ्या 20 दिवसात पूर्ण होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, या ठिकाणी जे 13 कार्यकर्ते जॉईन झाले आहेत त्यांनी गाव चलो अभियानामध्ये 24 तास मुक्कामी करून गाव चलो अभियान पूर्ण करणे, 18 संघटनात्मक कामं करणे, प्रवेश करून घेणे. कुणाला काही जोडायचं आहे जिल्हाध्यक्ष कोणी, विक्रम देशमुखला काही जोडायचं असेल, कुणाला काही जोडायचं असेल, पॅनलिस्ट जे आहे, पॅनलवर जे आहे त्यांनी जोडता येईल त्यांना. हा विक्रम बोला.
साहेब, परवा क्लस्टरची बैठक झाली, फक्त एक दिवसाची मुदत मागितली होती, म्हणजे अभियानाच्या सुरुवातीकरता, तेवढी मान्य झाली तर वेळेत आपण सगळं करूया.
म्हणजे काय?
हे अभियानाच्या प्रारंभासाठी एक दिवसाची मुदत मागितली होती, म्हणजे आपण आपलं जे निर्धारित आहे त्याच्यापेक्षा एक दिवस पुढे, असं फक्त होतं.
हो, 11 4 11 तारीख आहे, 4 ते 12 तारीख.
हो. हो सर. हो सर, हो सर.
ठीक आहे.
हो.
अजून कोणाला काही जोडायचं आहे? नाहीतर बैठक संपवू मग. महाराज जी कुछ जोड़ना है आपको खासदार साहब?
संपवा.
माढाचे खासदारला काही जोडायचं आहे? सिद्धेश्वर महाराज जी कुछ जोड़ना है आपको? आवाज नहीं आ रहा महाराज जी आपका.
अनम्यूट करा.
उनके साइड से ऑडियो उन्होंने कनेक्ट नहीं किया, ऑडियो कनेक्टेड नहीं उनका.
महाराज जी का आवाज नहीं आ रहा है. ठीक है. संजय काका, निंबाळकर साहेब, ठीक आहे, बैठक संपली.
सगळ्यांना हीच विनंती असेल की अध्यक्षांनी ज्या प्रकारे आपल्याला या सगळ्या महिनाभरात करायचे अभियान आणि कार्यक्रम या संदर्भातलं सविस्तर माहिती दिली, आपण सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळे अभियान हे कार्यक्रम यशस्वी करूया, एवढंच या निमित्तानं. बैठक संपली. संपूया साहेब?
हो.
हो, बैठक संपली. धन्यवाद सर्वांचे.